नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की काव्या म्हणते की ताई आपण काय छान नाचल्या आहात तुम्ही. तर तेव्हा म्हणते की खरंच का, तुम्ही दोघे ना खूप भारी नाचले बरं का. आजच्या संगीत सोहळ्यात सगळ्यात बेस्ट जोडी तुमची होती. स्पेशली ती एकदम लास्ट स्टेपवाली तर खूप भारी होती, एकदम भारी होती बरं का. तर तेव्हा नंदिनी म्हणते ऐक ना, मला तुला एक सांगायचं आहे. तर तेव्हा मात्र आता काव्या म्हणते काय झालं बोल ना ताई. तर तेव्हा नंदिनी म्हणते ती काय शेवटची डान्स स्टेप नव्हती गं, तेव्हा जरा गडबडच झाली होती असं आता ती काव्याला सांगितल्यावर काव्या टेन्शनमध्ये येते, विचारते कसली गडबड ताई. तर ती म्हणते काही नाही गं, अगं म्हणजे काय झालं माहिती का, आम्ही डान्स करत होतो ना आणि घडलेला सगळा प्रकार आता नंदिनी सांगू लागते की डान्स करता करता तिचं ब्लाऊज कसं उसवलं गेलं होतं आणि त्यामुळे हा सगळा गोंधळ झाला आणि तिची अब्रू वाचावी म्हणून आता पार्थनी ती त्याचा स्टोल तिच्या अंगावर टाकला आणि त्यानंतर दुपट्टानी सगळं अगदी व्यवस्थित सॉल्व्ह केलं. आणि हे मात्र आता ती काव्याला सांगते आणि काव्याला फारच आश्चर्य वाटतं, काय सांगते आहे, कसं अचानक, बघू मला कुठे ब्लाऊज बघू. आणि नंदिनीसुद्धा तिला ब्लाऊज दाखवते, हे बघ कसं काय झालं आहे. आणि ते आता काव्या बघू लागते, अगं हे कसं झालं आहे ताई. आणि आश्चर्याने ती त्या गोष्टीकडे बघते आणि नंदिनीलाही टेन्शन येतं. त्यामुळे आता त्या दोघींना फारच काळजी वाटते. तर आता लगेचच काव्या म्हणते हा ब्लाऊज अचानक फाटलेला नाहीये बरं का ताई. तेव्हा नंदिनी म्हणते म्हणजे, आणि ह्याच्याशी मुद्दाम कोणीतरी असं केलेलं आहे असं काव्या म्हणू लागते. ह्याची शिलाई मुद्दामून कोणीतरी उसवलेली आहे बघ, लगेचच दिसते आहे. पण नंदिनी म्हणते अगं पण असं कोण करेल, बघू मला इकडे. आणि तेव्हा तिलाही टेन्शन येतं आणि ती पुन्हा एकदा चेक करू लागते. तेव्हा त्या दोघींनाही आता पुन्हा रम्यावर संशय येतो, परंतु मनामध्ये बोलून दाखवत नाही. तर नंदिनी म्हणते अगं असं कोण करणार. तर आता काव्या पुन्हा विचार करते. तर इकडे रम्या तिच्या आईला म्हणते मी केलं असं आणि मी त्या नंदिनीचं ब्लाऊज उसवलं होतं. तर वसुंधरा अजून चिडते, तर म्हणते की चार चौघात तिची अब्रू जावी म्हणून मी हे केलं होतं, पण उपयोग झाला नाही. तर लगेच आता काव्या म्हणते कसं कोणी ते मला माहीत नाही बरं का ताई, पण हे मुद्दामून केलेलं आहे. इकडे तिकडे फाटेल पण मागे कसं काय फाटेल तू मला सांग ना, आणि तो पण इतक्या मोठ्या साईजमध्ये कसं शक्य आहे. पण लगेच काव्या म्हणते जाऊ दे आता बास, एवढं टेन्शन नको घेऊ, सगळं वेळेवर झालं ना व्यवस्थित, मग काय काळजी करू नको, खूप विचार नको करू ताई त्याचा, आणि जाऊ दे आता सगळं, बाकीचं टेन्शन घेऊच नको तू. आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल आणण्याचा ती प्रयत्न करते आणि म्हणते मला ना एका गोष्टीचा आनंद येत आहे, आमची ताई खूपच लकी आहे बरं का, सुपर लकी. तर नंदिनी म्हणते सुपर लकी आणि मी म्हणजे कसं काय गं, तर सांग बरं आता. तर काव्या म्हणते कारण पार्थ तुझे होणारे आहो आहे बरं का. तर दुसरीकडे मात्र आता लगेचच रम्या म्हणते, नेमकं पार्थनी सगळं सावरून घेतलं, माझ्या हातून सगळं सुटत चाललं आहे. मी इतका प्रयत्न करते आहे त्या नंदिनीला तोंडावर पाडायचा, पण माझा एकही प्लॅन वर्क होत नाहीये गं. उद्या पार्थ आणि नंदिनीचं लग्न झालं ना तर मी काय करायचं, फक्त अक्षता टाकायच्या आहे का? हे बघाय, उद्या माझं आणि पार्थचं लग्न झालं नाही ना तर मी ना तर पुढे तिला बोलू देत नाही. आणि वसुंधरा म्हणते, रम्या जरा तू शांत हो, आणि तिला शांत करते. उद्या पार्थचं तुझ्याशी आणि तुझ्याशीच लग्न होईल असं आता ती तिला ठणकावून सांगते. तेव्हा रम्या म्हणते, आणि ते कसं होणार आहे? तेव्हा इकडं रम्या तिला विचारला इतक्यात वसुंधरा चेहऱ्यावर हसू आणते. दुसरीकडे काव्या नंदीला म्हणत असते, ताई तू विचार कर ना, तुझ्या आयुष्यामध्ये असा एक पार्टनर आहे तुझ्यासोबत जो तुझ्या प्रत्येक पावलावर तुला सांभाळून घेतो, तुला सावरून घेतो आहे. तर तेव्हा नंदिनीही फार आनंदाने ऐकते. तर काव्या पुढे म्हणते, तुला प्रोटेक्ट करेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माहिती का ताई, तुला कधीच आहे ना कुणासोबतच तो अगदी झुकू देणार नाही. तर तेव्हा नंदिनी म्हणते, हो अगदी बरोबर. आणि असं म्हणून दोघेही खूप खुश होतात. अगं खरंच आज पार्थने जी काही माझी मदत केली आहे ना त्याबद्दल मला कळतच नाहीये, मी चार चौघांमध्ये मला किती ऑकवर्ड व्हायला झालं असतं. तर तेव्हा काव्या म्हणते, बरोबर आहे, मला कळत आहे, पण परवाच बघ ना मंदिरामध्ये मला पण पडता पडता वाचवलं नाही का त्यांनी. तर नंदिनी म्हणते, हो हो तेच तर. तर लगेचच नंदिनी म्हणते, हो अशा कठीण प्रसंगातच माणसाची पारख होते आणि मला पूर्ण खात्री आहे आज जशी ते माझ्या पाठीशी उभे राहतील ना तर उद्याही माझ्या आयुष्यामध्ये कुठलाही कठीण प्रसंग आला ना तर ते माझ्या पाठीशी उभे राहतील, बघ तू नक्की. तर आता लगेचच काव्या पुन्हा तिला अगदी त्रास द्यायला लागते आणि असतील असतील कायम असतील, आता सगळीकडे पार्थच असतील असं म्हणून तिला चिडवू लागते. अगदी तुझ्या पाठीमागे सुद्धा आणि अगदी तुझ्या नावापुढे सुद्धा पार्थच असतील असं म्हणून पुन्हा चिडवू लागते. आता आमच्या बहिणी होणार आहे सौ नंदिनी पार्थ देशमुख असं म्हटल्यावर आता नंदिनी खूपच लाजू लागते. इकडे काव्या तिला त्रास देतच असते आणि आता नंदिनीला अजूनच पार्थच्या नावाने लाज वाटत असते आणि तिच्या चेहऱ्यावर खूपच छान गोड स्माईल असते. इकडे आता वसुंधरा म्हणते, नंदिनीच्या नावापुढे मी पार्थ देशमुखचं नाव लागूच देणार नाही. तेव्हा रम्या म्हणते, तू काय करणार आहेस आई? तेव्हा ती म्हणते, तू काय करणार आहे ना ते तुला उद्या कळेल. तर आता पुढे ती म्हणते, एक मात्र नक्की, पण एक मात्र नक्की उद्या तूच देशमुखांच्या घरची सून होशील, उद्या तुझ्याच नावापुढे पार्थ देशमुखचं नाव लागेल, रम्या पार्थ देशमुख असं मात्र आता ती म्हणते. आणि हे ऐकून आता रम्यालाही फार आनंद होतो आणि ती तिच्या स्वप्नांमध्ये हरवून जाते. आणि हे बघून मात्र आता वसुंधरासुद्धा फारच आनंदी असते, कारण आता त्यांना असं वाटतं की त्यांचा प्लॅन वर्क होईल आणि रम्या मात्र पार्थची बायको होईल.
दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता सगळेजण लग्नाची तयारी करत असतात. इकडे मात्र नंदिनीसुद्धा लग्नासाठी तयार होत असते आणि हळूहळू ती आपले एक एक दागिने घालत असते आणि छान तयार होत असते. दुसरीकडे मात्र स्वतःशीच अगदी खूप खुश असते आणि तिलाही तयार होताना बघून घरातल्यांनाही फारच छान वाटत असते. पण तिला सतत असा भास होत असतो की पार्थ आहे का तिथे म्हणून, आणि तिला पार्थची आठवणही येत असते. इकडे मात्र दोघेही छान तयार होत असतात आणि दुसरीकडे मात्र आता जीवा पार्थला तयार करत असतो आणि इकडे मात्र आता दोघेही भावांनी मिळून पार्थला छान तयार केलेलं असतं आणि तिघेही जण खूप खुश असतात. दुसरीकडे नंदिनीलाही तिच्या बहिणींनी आणि आईनी छान तयार केलेलं असतं. त्यामुळे आता घरातील सगळीच मंडळी फारच खुश असतात, कारण अखेर तो लग्नाचा क्षण आलेला असतो. आई मात्र नंदिनीची दृष्ट काढते. काव्या पण म्हणते किती छान दिसते आहे ताई, आणि आता पूजेतच एवढी छान दिसते आहे, लग्नाची नऊवारी दिसशील तेव्हा किती छान दिसशील. तर नंदिनी म्हणते खरं सांग ना. तर काव्या म्हणते एकदम खरं सांगते आहे, एकदम शाही तुकडा दिसते आहे ताई आपली, बरोबर ना आरुषी? तर आरुषी म्हणते करेक्ट. आणि आता जिजूंची विकेटच उडणार आहे. तर काव्या म्हणते क्लीन बोल्ड. तर आता आईलाही पुन्हा नंदिनीचं फार कौतुक वाटतं आणि किती सुंदर दिसते आहे माझी लेक, कोणाची नजर नको लागायला असं म्हणून आता तिला काळा टीक लागते. त्यानंतर पुन्हा इमोशनल होते. तर आरुषी म्हणते आई तू रडू नको, पुन्हा ती रडेल आणि एवढा छान मेकअप केलेला तो खराब होऊन जाईल. आपण एक काम करू, ताईची जेव्हा पाठवणे असेल ना तेव्हा आपण रडू, म्हणजे कसं तेव्हा मेकअपचं काय एवढं टेन्शन राहणार नाही. एकत्र काय ते आपण सगळे रडू आणि एकत्र सगळं आपण आपला मेकअपही खराब करून घेऊया असं म्हणून खूप त्या हसतात. तेव्हा नंदिनी म्हणते पण तुम्ही प्लीज जास्त रडायचं नाही, मी आत्ताच सांगते बरं का, नाहीतर मग मला जायची इच्छा होणार नाही. आणि असं म्हणून आता ती काव्याला पुन्हा जवळ घेते. तर काव्या म्हणते पण आम्ही तुझ्यासोबत नसलो तरी पार्थ असणार आहे ना तुझ्यासोबत, नेहमी तुझ्या हात पकडून असणार आहे, ते तुझ्यासोबत असणार आहे, तू शॉपिंग करशील ते तुझ्या पिशव्या उचलतील असं म्हणून तिला चिडवू लागतात. सगळं पार्थ देशमुख करतील. आणि आरुषीमध्येच म्हणते सगळे जर जिजूच करतील मग ताई काय करणार सांग बरं. तर आता लगेच नंदिनी म्हणते मी सिरेमिक कॉफी करेल ना, आणि असं म्हणून लाजू लागते. आणि आता सगळ्याजणी पुन्हा तिला चिडवतात. त्यानंतर मात्र आता काव्या म्हणते हो का, कॉफी का, आणि हातात हात घेऊन म्हणते ताई पण कसं वाटतंय आज सांग ना, म्हणजे मनात लाडू फुटत आहे का काय होतं आहे नक्की मला सांग, का हृदयात धडधड, तर काय होतंय काय? तेव्हा नंदिनी म्हणते बापरे सांगता येत नाही, आणि असं म्हणून तिलाही टेन्शन येतं. इकडे मात्र आता काव्या म्हणते काही तासातच आता तुझं आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. तर आई म्हणते आता काहीही बोलून तिला टेन्शन देऊ नको, तिला आता आनंदी राहू दे. तर काव्या म्हणते हो हो मातोश्री, ती आनंदीच आहे, पण ती आपली नंदिनी ताई आहे, आनंद चेहऱ्यावर दाखवणार नाही, पण मनामध्ये तिच्या लाडू फुटत आहे. असं म्हटल्यावर आता नंदिनी तिला पुन्हा मारू लागते. आणि काव्या म्हणते कधी एकदा तिला असं झालं असेल पार्थ देशमुखांना भेटेल आणि त्यांना बघेल, तर पुन्हा तिच्या बहिणी चिडवू लागतात. इकडे आता लगेचच जीवाही गाणं म्हणू लागतो, मॅरेज माझ्या भावाचं, आणि दोघेही भाऊ त्याच्या भोवती नाचायला लागतात. आणि त्यानंतर आता पार्थसुद्धा खूपच खुश असतो, कारण दोघा भावांचा डान्स बघून त्यालाही फार हसू येत असतं. इकडे जीवा परफ्यूमही उडवत असतो. तर आता युग म्हणतो किती मारतो, एवढा काय मारतो, परफ्यूम आहे तो, रूम फ्रेशनर सारखा काय इतका भसाभस मारतो आहे. तर जीवा म्हणतो तू मला शिकू नको, भावाचं लग्न आहे, भाऊ कसा उठून दिसलं पाहिजे, त्याच्या परफ्यूमचं लक्ष मुळे माझ्याकडेच जायला हवं. तर मात्र पार्थ म्हणतो कोणाचं नाही गेलं तरी चालेल, फक्त नंदिनीचं लक्ष माझ्याकडे जायला हवं. आणि असं म्हणताच पुन्हा त्याचे भाऊ त्याला त्रास देऊ लागतात. तर तिथे मानिनी येते आणि त्या दोघांना फटके देते. आणि बघ इथून पुढे नंदिनीचंच लक्ष तुझ्याकडेच असणार आहे बरं का, कळलं बरं का. आणि छान दिसतो एकदम राजबिंडा. आणि आता तीही काजळाचा टीक त्याला लावते आणि त्याची दृष्ट काढते. त्यानंतर जीवा म्हणतो घे घे आई, बोटं मोडून घे, त्यानंतर अजून हवे तेवढे लाड करून घे, काय आहे ना लग्नानंतर आता दादा काही तुझ्या हाती लागणार नाही बघ. तर तेव्हा मात्र पुढे म्हणतो तो आणि त्याची बायको, मग काय आता ते सापडत नाही आपल्याला. तर पार्थ म्हणतो असं काही होणार नाही, तर लग्न झालं तरी आई मी तुझा पिछा सोडणार नाही. तर आई म्हणते हेच करू नको, आता इथून पुढे नंदिनी आपल्या घरी येणार आहे ना, म्हणजे तिला वेळ द्यायचा काय, ती तुझी प्रायोरिटी असली पाहिजे बरं का. हे बघ कुठल्याही मुलीला असंच वाटतं बरं का, ती एका नवीन घरात जाणार आहे, त्यामुळे तिचा नवरा तिच्या बाजूने असला पाहिजे, तिच्या पाठीशी असला पाहिजे असं तिला वाटतंच. आणि माझं काय, मी मला हवी ती सून घरात आणली आहे आणि आता मी रिटायर होईल. तर जीवा म्हणतो अजून तू रिटायर व्हायचं नाही, तुझं उलट अजून प्रमोशन होणार आहे, तू आता आईची सासू होणार आहे. तर आता तू धाकात ठेवायचं, नंदिनीला धाकात ठेवायचं, उठ म्हणलं की उठायचं, बस म्हणलं की बसायचं. तर लगेचच आता मानिनी म्हणते लगेच मी तुम्हाला कधी नाही वागवलं असेल आणि तिला का वागवेल. तर आता दोघी मुलं गाणं म्हणतात क्योंकि सास भी कभी बहू थी, आणि आता तिला त्रास देऊ लागतात. तर मानिनी म्हणते तुम्ही काहीही म्हणा पण नंदिनीला मी माझ्या मुलीसारखीच वागवणार आहे. तर युग म्हणतो बघूया बघूया, घोडा मैदान अजून दूर नाहीये. तर मानिनी म्हणते चला मुहूर्त अजून दूर नाहीये, माझ्याबरोबर चला पटपट, गडबड करू नका. आणि जीवाला सुद्धा ती घेऊन जाते. त्यानंतर पार्थला म्हणते लवकर ये बरं का. आणि आता दुसरीकडे मात्र इकडे लग्नाची तयारी सुरू असते आणि इकडे रम्यासुद्धा तिची तयारी करत असते, कारण तिला असं वाटत असतं की आज पार्थसोबत माझंच लग्न होणार आहे, म्हणून तीसुद्धा नवरीसारखी तयार होतच असते. आणि इकडे स्वतःलाच आरशामध्ये बघून खूपच खुश होत असते, कारण तिची पूर्ण खात्री असते की आज माझं आणि त्याचंच लग्न होणार आहे, म्हणून ती आरशावर लिहिते रम्या पार्थ देशमुख. ते आज खरं होणार आहे, रम्या पार्थ देशमुख सगळ्या जगाला कळणार आहे. आणि तेवढ्यात तिची आई तिच्या खांद्यावर हात ठेवते, त्यामुळे ती डचकते आणि जोरात म्हणते, मूर्ख आहेस का गं तू रम्या, जोरजोरात कशाला ओरडते आहे, कशाला असं करते आहे? तर तेव्हा मात्र आता आरशावर लिहिलेलं नाव बघून सुद्धा तिच्या आईला प्रचंड राग येतो आणि रागानेच ती त्या नावाकडे बघते आणि हे काय लिहिलं आहेस तू, आणि ती सगळं पुसून टाकते. आणि आई काय करते आहे, कशाला पुसते आहे, जे आज होणार आहे तेच लिहिलं आहे. पण अगं होणार आहे, झालं नाही अजून, तुला काही कळतं का रम्या? तुला जर लोकांनी असं बघितलं ना तर त्यांना संशय येईल, तुला कळत नाही का गं? तुझी एक चूक आपल्याला खूप महागात पडू शकते. तर तेव्हा रम्या म्हणते ठीक आहे सॉरी, पण इतकं सुद्धा ओरडू नको गं आई मला, लग्न आहे ना गं माझं आज. बरं मला सांग मी कशी दिसते सांग बरं. तर आता तिचा अवतार बघून अजूनच वसुंधराला राग येतो आणि आता ती मात्र रागानेच रम्याकडे बघते, एवढी का नटली आहेस तू? तर रम्या म्हणते आता काही यात पण प्रॉब्लेम आहे का तुला? तर पुढे ती म्हणते रम्या तू नंदिनीच्या वरचढ दिसते. तर रम्या म्हणते ती तर मी आहेस. तर रम्या म्हणते ती तर मी आहेस. तर आता वसुंधरा म्हणते की दागिने कमी कर आणि लोकांना संशय येईल, आणि ती तिचा मेकअप आता कमी करू लागते. आणि रम्या म्हणते खूप छान आवरलं होतं मी. तर आता वसुंधरा म्हणते हो माहिती आहे मला छान आवरलं होतं, पण काढ ते सगळं, एवढं काय आवरायची गरज नाही. आणि आता नंदिनी मात्र इकडे तयार होतच असते आणि पुन्हा तिला असं वाटत असतं की तिथे पार्थच आहे, म्हणून ती पुन्हा आरशामध्ये बघतच असते. तर तेवढ्यात तिथे पार्थ जवळ येतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि तू छान दिसते आहे असं इशाऱ्यातनं सांगतो. त्यामुळे आता दोघेही एकमेकांकडे बघून लाजू लागतात आणि इकडे मात्र पार्थ आता तिचा चेहरा वरती करतो आणि आता मात्र दोघेही पुन्हा एकमेकांकडे बघतच असतात आणि एकमेकांमध्ये रमून जातात. त्यानंतर मात्र पार्थ तिच्या काजळाचा अगदी टिक्का घेतो आणि पुन्हा तो तिलाच लावतो आणि हे बघून मात्र आता पुन्हा नंदिनी लाजू लागते. दुसरीकडे मात्र पार्थही तिच्याकडे प्रेमाने बघतो आणि त्यानंतर आता पार्थ तिथे असलेली एक पिन घेतो आणि तिला साडीला पिनअप करायलाही मदत करतो. हे मात्र दोघेही सगळं प्रेमाने करत असतात आणि एकमेकांमध्ये हरवून जात असतात. पुन्हा मात्र आता नंदिनीच्या लक्षात येतं की इथे पार्थ नाही काव्य आहे आणि त्यामुळे आता ती डचकते, काव्य तू? तर लगेचच काव्य म्हणते हो मीच.
पण इकडे तिकडे बघू लागते आणि काव्या म्हणते, काय गं, कोणाला शोधते नक्की? तर लगेचच ती पुन्हा चिडवू लागते, हो बरोबर, पार्थ देशमुख ना. तर आता नंदिनी हसू लागते आणि दोघीही पुन्हा हसतात. त्यानंतर नाही नाही, मी असं कशाला करेल, मला असं नव्हतं म्हणायचं, मी माझी पिन लावत होते. तर काव्या म्हणते, हो हो, मी लावते ना तुझी पिन, तू कशाला काळजी करते. तर म्हणते, काय बाबा, खूप दिवसाढवळ्या पण लोक स्वप्न बघता आहे, भास वगैरे होत आहे. तर लगेच नंदिनी म्हणते, चल चल, असं काही नाहीये. तर लगेच काव्या म्हणते, खरंच का? तर आता नंदिनी पुन्हा लाजते आणि त्यानंतर मात्र दोघीही खूप खुश असतात. तर नंदिनी म्हणते, काव्या, खरं तर नुसत्या विचाराने सुद्धा मला भरून यायला होत आहे गं. म्हणजे खरं तर काय सांगू तुला, आता माझ्या साडीला पिन लावायला, माझ्या केसांना चंपी करून द्यायला, माझ्याबरोबर शॉपिंगला यायला, हे सगळं करायला तू नसणार ना का माझ्यासोबत, आणि या विचाराने सुद्धा मला त्रास होतो आहे. तर इकडे काव्यसुद्धा अगदी सॅड फेस करते आणि पुन्हा ताईला हसवण्यासाठी म्हणते, ताई प्लीज तू रडू नको गं, तुला सांगितलं ना, एवढं कशाला वाईट वाटून घेते आहे तू, अजिबात असा विचार करू नको. हे बघ ताई, काहीही झालं ना तरी मी नेहमी तुझ्यासोबत असेल बरं का, विसरायचं नाही, कळलं ना? आणि असं म्हणून ती तिचे डोळे पुसू लागते. इतक्या सहजासहजी मी ना माझ्या नंदिनी ताईची पाठ सोडणार नाही बरं का. आणि असं म्हणून आता पुन्हा ती नंदिनीला जवळ घेते आणि आता दोघीही जणी एकमेकींना मिठी मारतात. आणि इकडे काव्या पुन्हा विचारात पडते की देवाची इच्छा असेल ना तर आपण एकाच घरामध्ये राहू, असा विचार करून काव्या मनाशी हसू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की पार्थ आता नंदिनीला म्हणत असतो, आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात होते आहे, तर आपण आपल्या आयुष्यामध्ये काहीच लपवायला नको, मनातलं सगळं एकमेकांना सांगायला हवं. हे रम्या बघत असते. नंदिनी म्हणते, मला तर खरं तर तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. वसुंधरा फोन करून सांगते की आज दोन लग्न होणार आहे, पार्थ आणि रम्या, दीपक आणि नंदिनी. तर तेव्हा मानिनी म्हणते की पार्थचं लग्न झालं ना की आपण रम्याचं लगेच लग्न करूया. तर वसुंधरा म्हणते, हो माझ्या मनात आहे. तर नंदिनी म्हणते, खूप भीती वाटते आई आज मला, काय माहीत काय होणार आहे. आणि इकडे मात्र आता तिला टेन्शन येतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.